पण मोदी साहेब माझ्याकडे पाहायला आले आणि मला म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे 125 करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. मेरा दोस्त, कमल का फूल खिल गया है. म्हणलं, मोदीजी, तुमच्यासोबत लगीन नाही बाई जमायचं, मी अभंग महाराजांना शब्द दिलाय तसा. त्यानंतर मोदी साहेब गेले. त्याच्यानंतर मला पाहायला शरद पवार साहेब आले. पवार साहेब आले आणि <clears throat> पवार साहेब माझ्याकडे बघून मला म्हणतात, पवार साहेब म्हटल्यानंतर थोडीशी अगोदर तयारी करावी लागते, <clears throat> साधा सुद्धा आवाज नाही.
आज या ठिकाणी इथं जमलेले माझे सर्व कार्यकर्ते.